नाही, आम्हाला आधी विश्वासात घ्या, आमच्याशी काहीतरी बातचीत करा. एखादा विकास होत असेल, विकास प्रकल्प येत असेल तर आमचा विकासाला विरोध नाही, पण गिरणी कामगारांना इथे घरं देता, मग आम्हाला घरी इथे कोण देणार? गावठाण विस्तार न झाल्यामुळे एका घराची आता चार चार पाच पाच घरं झाली. एकाच घरामध्ये पडव्या पडव्या असे कप्पे कप्पे करून राहतात. गावठाण विस्तार नसल्यामुळे काही घरं गुरचरणी क्षेत्रामध्ये पण बांधली गेली. बाकीच्या गावामधल्या ज्या गुरचरणी होत्या तिथे अनधिकृत बांधकामं झाली, बिल्डिंग झाल्या, चाली बांधल्या. आता आमचे जे काही मागच्या चार पाच टर्मचे जे सरपंच झाले त्यांनी या गुरचरणीमध्ये कोणत्याही प्रकारचं अनधिकृत बांधकाम करू दिले नाही. मग करू दिले नाही ही आमची चूक झाली का? आज पण आमच्या हेदुटणे गावामध्ये सत्तर टक्के लोक शेती व्यवसाय करतात. शेतीला पूरक दुग्ध व्यवसाय आणि भाजीपाला व्यवसाय चालतो. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरी इथे गाई, म्हशी, गुरं ह्या आहेत. ही चरण्यासाठी जागा आहे. इथे बाजूला एक मोठं मैदान बनवलेलं आहे. इथे गावातील आणि पंचक्रोशीतील सर्व खेळाडू इथे खेळतात. पोलीस दलातील पण काही इथं प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना मैदान इथे येतात. दुसरी गोष्ट, सार्वजनिक उपयोगासाठी म्हणजे लग्न कार्यासाठी किंवा शासकीय दवाखान्यासाठी किंवा शाळेसाठी आम्हाला जागा नाही, त्याच्यासाठी ही सार्वजनिक उपयोगासाठी आम्हाला जागा पाहिजे म्हणून आम्ही या जागेमध्ये कुणालाही हस्तांतरित करून दिले नाही. याच्या आधी शासनाचे काही प्रोजेक्ट आले त्यावेळेस देखील आम्ही विरोध केला. आता शिरडोनमध्ये पाहता तुम्ही, बाकीच्या जमिनीमध्ये ग्रामपंचायतनी प्लॉट पारून दिले, ती जाताना दिसतात, आम्ही तसं काही करू दिले नाही. मग ही आमची चूक झाली का? आमच्या या गिरणी कामगारांच्या घरांसाठी शंभर टक्के ग्रामस्थांच्या वतीने शंभर टक्के विरोध आहे. जर एवढा कलवाला शासनाला असेल तर आम्हालाच घरे बांधून द्या ना, इथे आमचे जमीन घ्या ना, आम्हाला बांधून द्या, आम्ही त्याचा स्वीकार करू.
एक नंबर.
ठीक आहे, तुमचे जे काय मागणी आहेत ना,
बाकी आम्ही आता परवा दिवशीच खासदार साहेबांशी बोलणी झाली. आताच आमदार साहेबांचा फोन आलेला, त्यांच्याशी बोलले, तुमच्याशी पण बोलले असं आमदार साहेब मला बोलले. म्हाडाच्या मॅडम आहेत त्यांच्याशी पण बोलले, ती
म्हाडाचं कोण आहे?
मॅडमशी बोलले. दादा काही असतील तर आपण एक कलेक्टर साहेबांकडे एक संयुक्तिक मिटिंग घ्या. त्या मिटिंगमध्ये आमदार असतील, खासदार असतील, आमचे आमचे सर्व ग्रामस्थ असतील आणि त्यामधून आमचं म्हणणं काय, गिरणी कामगारांना घर द्यायचे तर आमच्या जागेवर का देतात ते आम्हाला म्हणणं स्पष्ट करून सांगा. त्यावेळेस आमचं म्हणणं तिथे आपण मांडू. इथे येऊन उगाच कायदा व्यवस्थाचा प्रश्न होतो निर्माण, पोलीस आहेत मध्ये, ग्रामस्थ आहेत, आमची जमीन तर आम्ही सोडणार नाही. त्याच्यामुळे कायदा व्यवस्था सुव्यवस्था न बिघडावी म्हणून आपण एक मध्यस्थी करून एक वरच्या लेवलवर मिटिंग करा. आमदार साहेबांशी आणि खासदार साहेबांशी पण आम्ही तसं बोललोय.
चार नऊ तेवीसला आम्ही लेटर दिलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांना, त्याची ओसी पण आहे आमच्याकडे सर. तर याच्याबद्दल काहीतरी सुनावणी होऊ दे. आम्हाला विश्वासात घ्या, गावकऱ्यांना विश्वासात घ्या. तुम्ही हा प्रोजेक्ट कशासाठी करताय?
तर गावाच्या विकासासाठी करताय की म्हाडाच्या विकासासाठी करताय? कारण म्हाडा काय बिल्डिंग बांधणार आणि विकणार, तर गावाचा विकास काय त्याच्यात? गावाच्या विकासासाठी तुम्ही काहीतरी करायला पाहिजे ना. गावाचा विकास होईल असं काहीतरी करा. मोठे कॉलेज बांधा. आमच्या मुलांना कल्याण डोंबिवलीला एवढ्या लांब जावं लागतं कॉलेजला. मोठे कॉलेज बांधा, आम- आमचे काही हरकत नाही त्या गोष्टीला, पण गावाच्या विकासाच्या दृष्टीने तुम्ही कामं करा, त्याला आमचा विरोध नाही आहे गावकऱ्यांचा.
तिथे हॉस्पिटल नाही, हॉस्पिटलसाठी काही सुविधा करा. आज गिरणी कामगारांसाठी असेल तर त्यांना त्यांना आमचे शंभर टक्के विरोध आहेच.
सर, ते पत्र द्या, पत्र पत्र आम्ही दिले ते
जिथे घरं बांधणार तिथे कोणतीही प्रकारची सुविधा, तुम्ही आता येताना बघितलं काय रस्ते, काय अवस्था इथली.
ठीक आहे, आता काय करा तुम्ही आजच्या तारखेतलं निवेदन द्या.
पत्र द्या, ते पत्र दिले दिले द्या तिकडे.
दिले निवेदन. आजच्या तारखेत.